Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती बघणार आहोत की नेमकी चूक जी आहे कोणाची आहे, कशा कशा संदर्भात काय काय गोष्टी आहेत, या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट आहे, आता आहे tait exam दोन हजार पंचवीस आणि tait exam दोन हजार पंचवीसचा निकाल लवकरात लवकर लागावा यासाठी प्रत्येक अभियोग्यधारक जो आहे सद्यस्थितीमध्ये वाट बघत आहे. आता होतंय काय नेमकं त्या संदर्भात माहिती बघूया. सगळ्यात अगोदर बघा, tait exam दोन हजार पंचवीस झाल्यानंतर शिक्षक भरती दोन हजार पंचवीस होणार आहे आणि त्या संदर्भात नेमकं सद्यस्थितीमध्ये tait exam दोन हजार पंचवीस परीक्षा पाच जूनला म्हणजे जवळपास सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आणि नंतर दोन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत ही परीक्षा कंडक्ट केली गेली. नंतर पाच जून पासून जे आहे आतापर्यंत म्हणजे जवळपास साठ ते सत्तर दिवस होत आलेले आहे, तरी सुद्धा या परीक्षेचा निकाल लागलेला नाही. यामध्ये नेमकी चूक जी आहे कोणाची आहे त्या संदर्भात माहिती बघा काय आहे. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस परीक्षेचं नोटिफिकेशन आलं, नोटिफिकेशन आल्यानंतर परीक्षेसाठी कमी कालावधीमध्ये परीक्षा घेण्यात गेली. म्हणजे जवळपास परीक्षेचं नोटिफिकेशन आलं, नोटिफिकेशन आल्यानंतर फक्त वीस दिवसामध्ये परीक्षा जी आहे कंडक्ट केली गेली. त्यावेळेस जे आहे परीक्षा घेणं साहजिकच नोटिफिकेशन आल्यानंतर लवकरात लवकर परीक्षा होणार होती. I B P S मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली गेली होती, त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचा अंदाज होता. पण तरी सुद्धा परीक्षेला जशी पाहिजे तशी तयारी होण्यासाठी किंवा चांगलीत चांगली तयारी करण्यासाठी जेवढा वेळ पुरेसा पाहिजे तेवढा पुरेसा वेळ अभियोग्यधारकांना मिळाला नाही. सगळ्यात अगोदर पहिले इथे जे आहे थोडा अवधी जो आहे अभियोग्यधारकांना द्यायला हवा होता, जेणेकरून अभियोग्यधारकांचे मार्क्स जे आहेत अजून थोडे वाढू शकले असते. कारण की त्यांना जर पुरेसा वेळ मिळाला असता तर अभ्यास सुद्धा चांगल्या प्रकारे किंवा तयारी सुद्धा चांगल्या प्रकारे झाली असती. पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे, आता जी परीक्षा झाली त्यानंतर Appear विद्यार्थी जे आहेत त्यांना संधी देण्यात आली. आता जे जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये होते, मग उदाहरणार्थ ते फायनल इयरमध्ये असतील किंवा मग बी एडमध्ये असतील किंवा मग डी एड एल जे आहे त्याच्या अंतिम वर्षामध्ये असतील, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा किंवा Appear विद्यार्थ्यांना सुद्धा यावर्षी संधी देण्यात आली. तर त्यावेळेस शासनाचे जे आहे त्या ठिकाणी चूक झाली का, त्यावर सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे काही काही अभियोग्यधारकांचा जो सूर निघतोय तो असा निघतोय की Appear विद्यार्थ्यांची शक्यतो चुकी आहे, त्याच्यामुळेच निकालाला तो जो आहे तो उशीर होतोय. त्याच्या मागचं कारण सुद्धा तसंच आहे किंवा त्याच्या मागचं कारण काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर बघा, काही विद्यार्थी जे आहेत आता Appear विद्यार्थ्यांचे Appear विद्यार्थ्यांना संधी देऊन चूक झाली असं का म्हणता येईल, कारण की काही काही विद्यार्थी एज बार होताना दिसत आहेत. म्हणजे काही काही विद्यार्थ्यांचं जे वय आहे ते जवळपास त्रेचाळीस वर्षाच्या आसपास आलेलं आहे किंवा काही विद्यार्थ्यांचं वय जे आहे ते चाळीस वर्षाच्या आसपास आहे.
म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी वयाची मर्यादा ओलांडली तर त्यानंतर ते एज बार होणार आहेत. म्हणजे त्यांची ही शेवटची संधी आहे किंवा त्यांची ही शेवटची परीक्षा आहे ज्याद्वारे त्यांनी जे स्वप्न बघितलं शिक्षक होण्याचं ते पूर्ण होऊ शकतं. पण यदा कदाचित जर निकालाला उशीर झाला किंवा भरती प्रक्रिया लांबवली गेली तर त्यावेळेस मात्र या विद्यार्थ्यांचं नेमकं काय होणार ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. आता जे विद्यार्थी एज बार होत आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांचं वय जास्त आहे अशा विद्यार्थ्यांना वाटते की जे Appear विद्यार्थी होते त्यांना संधी नसती दिली तरी चाललं असतं, कारण की त्यांच्याजवळ खूप कालावधी होता. Appear विद्यार्थ्यांचं जर वय बघितलं आपण तर त्यांचं वयाची जी वय आहे ते जवळपास जेमतेम बावीस ते पंचवीस वर्षाच्या वयोगटामध्ये हे विद्यार्थी येत असतात. त्याच्यामुळं बावीस ते पंचवीस वर्षाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना संधी दिल्यापेक्षा जे विद्यार्थी ॲक्च्युअलमध्ये ज्यांचं एज बार होते किंवा ज्यांचं एज खूप जास्त आहे आणि जे एज बार होणार आहेत काही दिवसानंतर, तर अशा विद्यार्थ्यांना पहिले प्राधान्य न देता Appear विद्यार्थ्यांचा सुद्धा विचार केला गेला आणि त्यांना सुद्धा संधी दिली गेली. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती पुढची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा विद्यार्थ्यांचं जे म्हणणं आहे की Appear विद्यार्थी जे आहेत त्यांना भविष्यात होणारी जी टेट परीक्षा आहे इथून समोरची ती टेट परीक्षा त्यांना देता येते, पण मात्र आम्हाला ती देता येणार नाही. आता बघूया खरोखर Appear विद्यार्थ्यांची चुकी होती का किंवा मग महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जे आहे यांच्याकडून चूक झालेली आहे किंवा यांच्याकडून काय गोष्टी घडलेल्या आहेत त्या सुद्धा बघूया. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट बघा, जे Appear विद्यार्थी होते बी एड किंवा डी एल एड मध्ये जे अंतिम वर्षामध्ये होते त्यांची यात अजिबात चूक नाहीये. याच्या मागचं कारण सांगतो काय आहे. या विद्यार्थ्यांनी Appear म्हणून फॉर्म भरला, Appear मधून फॉर्म भरल्यानंतर अगोदर शासनाने त्यांना संधी दिली, त्यानंतर ते परीक्षेमध्ये प्रविष्ट झाले. परीक्षेमध्ये प्रविष्ट झाल्यानंतर चूक मात्र कुठे झाली ते सुद्धा सांगतो. चूक झाली निकालामध्ये, म्हणजे ॲक्च्युली ज्यावेळेस निकाल आला तर अगोदर निकाल लागला बी एड अभियोग्यधारक जे आहेत त्यांचा, जे बी एड मध्ये विद्यार्थी होते आणि जे अंतिम वर्षामध्ये होते त्यांचा निकाल अगोदर लागला आणि नंतर पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आसपास जो आहे डी एल एडचा निकाल आला. म्हणजे जवळपास निकाल जो आहे वेगवेगळा, जसं तुम्ही प्रसिद्धीपत्रकामध्ये वाचलं होतं की निकाल जो आहे तो वेगवेगळ्या तारखांमध्ये लागला, माहिती जी आहे जशी प्र, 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 ज्याप्रमाणे प्राप्त व्हायला पाहिजे त्याप्रमाणे झाली नाही, त्याच्यामुळे माहिती प्राप्त होण्यासाठी वेळ लागतोय आणि त्याच्यामुळेच निकालाला विलंब होतोय. त्याच्यामुळं बी एड धारकांचा निकाल अगोदर लागला, नंतर डी एल एड धारकांचा निकाल लागला आणि हा निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडे पोहोचणं खूप आवश्यक आहे, कारण की त्यांना एकत्रित निकाल जो आहे तो घोषित करायचा आहे. त्याच्यामुळे Appear विद्यार्थ्यांचा Appear विद्यार्थ्यांना संधी देणं इथं चूक नाही झाली, पण Appear विद्यार्थ्यांच्यामुळे एक गोष्ट होऊ शकते की Appear विद्यार्थ्यांमुळे एक गोष्ट घडली कोणती, की Appear विद्यार्थ्यांच्यामुळं निकालाला जो आहे निकाल थोडा राखीव ठेवलेला आहे किंवा निकाल घोषित होत नाही आहे. आता Appear विद्यार्थ्यांना संधी दिली, फक्त त्यांचा निकाल जो आहे तो वेगवेगळ्या तारखांमध्ये लागला, त्याच्यामुळेच इथं जे आहे निकाल जो आहे पोस्टपोन होतोय किंवा थोडाफार लांबणीवर पडतोय. आता पुढची महत्त्वाची गोष्ट बघूया की खरोखर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची याच्यामध्ये चूक आहे का किंवा त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी जे आहे काय परिस्थिती आहे त्या संदर्भात जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची सुद्धा याच्यामध्ये चुकी नाहीये. चुकी सांगतो मी काय आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचा निर्णय असा आहे की जोपर्यंत Appear विद्यार्थ्यांचा रिझल्ट किंवा निकाल घोषित होत नाही तोपर्यंत सर्व अभियोग्यधारक जे आहेत त्यांचा निकाल घोषित करणे शक्य नाही. तोपर्यंत किंवा त्या त्यामुळे जे आहे एकत्रित सर्व विद्यार्थ्यांचा निकाल घोषित केला जाणार आहे. त्याच्यामुळं Appear विद्यार्थ्यांचा निकाल येईपर्यंत वाट बघणं हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांना बंधनकारक आहे. त्याच्यामुळं अगोदर बी एड धारक आणि नंतर डी एल एड धारक यांचा निकाल येईपर्यंत त्यांनी वाट बघितली आणि त्यांना सुद्धा आता जी आहे संधी दिलेली आहे किंवा अवधी दिलेला आहे त्यांचा निकाल सबमिट करण्यासंदर्भात. तर इथे बघा, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो मी आता, ती अशी आहे की तुम्ही म्हणाल की सर तुम्ही Appear विद्यार्थ्यांची सुद्धा चूक नाही म्हणताय आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची सुद्धा चूक नाही म्हणताय, मग अभियोग्यधारक जे आहेत यांची सुद्धा चूक आहे का? तर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, इथे चूक जी आहे इथे चूक आहे सामान्य अभियोग्यधारकाची. म्हणजे कोणता एखादा सामान्य अभियोग्यधारक जो परीक्षेला प्रविष्ट होतो तर त्यावेळेस तो विद्यार्थी स्वप्न घेऊन येतो की मी लवकरात लवकर परीक्षा देईल, परीक्षा दिल्यानंतर माझा नंबर शिक्षक भरतीमध्ये लागेल आणि मी एक सरकारी नोकरी किंवा मी शिक्षक म्हणून काही दिवसांमध्ये रुजू होईल. हे जे स्वप्न आहे ते स्वप्न कुठेतरी सामान्य अभियोग्यधारक बघतो आणि याच स्वप्नाचा नंतर येणाऱ्या कालावधीमध्ये चुराडा होतो. कसा होतो? कारण की शासकीय यंत्रणा जी असते ज्याप्रमाणे कार्यपद्धती राबवायला पाहिजे त्याप्रमाणे कार्यपद्धती होत नाही आणि त्यानुसारच सोबत सोबत शिक्षक भरतीला सुद्धा एक प्रकारचं ग्रहणच लागलेलं असतं. कोणती भरती प्रक्रिया घ्या, दोन हजार सतराची भरती प्रक्रिया असेल, दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया असेल किंवा आता दोन हजार पंचवीसची भरती प्रक्रिया, याच्यामध्ये जे आहे व्यत्यय येत आहे किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टी अडकाठी ठरत आहेत. त्याच्यामुळं यावर्षी तुम्ही जर विचारलं की Appear विद्यार्थ्यांची चुकी आहे का, तर Appear विद्यार्थ्यांची चुकी नाही. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची चुकी आहे का, तर त्यांची सुद्धा चुकी अजिबात नाहीये. चुकी आहे फक्त आपल्यासारख्या सामान्य अभियोग्यधारकांची, कारण की याच्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही, आपल्या हातामध्ये काही नाही आणि आपण काहीही करू शकत नाही. त्याच्यामुळं अभियोग्यधारक जे आहेत, आपण आपण अभियोग्यधारक या नात्यानं आपण काय करू शकतो, आपण फक्त प्रामाणिकपणे अभ्यास करू शकतो, अभ्यास करू शकतो, अभ्यास केल्यानंतर परीक्षा देऊ शकतो. परीक्षेचा निकाल जो आहे तो नेमका कधी येणार त्याची आपण वाट बघू शकतो. या व्यतिरिक्त आपण काहीही करू शकत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. प्रत्येकाची मेंटॅलिटी आहे, प्रत्येकजण विचार करतोय. काही अभियोग्यधारक विचार करतील Appear विद्यार्थ्यांची चुकी आहे त्याच्यामुळेच उशीर होतोय. काही विद्यार्थी Appearवाले विद्यार्थी विचार करतील आम्हाला अगोदर जे आहे आम्हाला भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता नसता आलं, आम्हाला कितीतरी वर्ष थांबावं लागलं असतं, त्याच्यामुळे आम्हाला संधी मिळायला पाहिजे, त्यांना संधी मिळाली. शासन जे आहे शासन स्तरावरून प्रयत्न करते, शासनाला सुद्धा वाटतं निकाल लवकर घोषित करावा, पण त्याला सुद्धा काही ज्या गोष्टी ज्या आहेत त्या अडकाठी येत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत्या आणि याच गोष्टी तुम्हाला क्लिअर करून सांगणं आवश्यक होत्या. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.